Koo Koo TV. एका गावामध्ये रमेश नावाचा एक खूप गरीब मुलगा राहत होता. रमेशच्या घरची परिस्थिती इतकी बिकट होती की त्याच्या घरामध्ये गरमीमध्ये एक पण पंखा नव्हता. ते दोघं नवरा बायको खूप मेहनत करून आपल्या घरचा खर्चा चालवत होते. त्याची एक 10 वर्षाची मुलगी पण होती, जिचं नाव प्रीती होतं. एक दिवस रमेश कामावर जात होता की तेव्हा प्रीती रडायला लागते. <laughs> मला पण स्कूल जायचं आहे. <laughs> बाबा, तुम्ही मागच्या वर्षी पण म्हटलं होता की तुम्ही मला पुढच्या वर्षी स्कूलला पाठवणार. <laughs>
मी आणि तुझी आई दिवसभर किती मेहनत करतो, तेव्हा कुठे दोन वेळेचं जेवण मिळतं. शाळेची फीज आम्ही कशी जमा करणार आहे?
मला ते काय नाही माहीत बाबा. तुम्हाला माहिती आहे, सुखिया काकांचा मुलगा बंटी आज पण माझी मस्करकी करतो. <laughs> तुला किती वेळा सांगितलं आहे प्रीती की सुखिया काकांच्या घरी नको जात जाऊ. मागच्या वेळीस आठवण आहे ना, त्यांनी तुला आपल्या घरातून पळून लावलं होतं आणि तू रडत घरी आली होतीस.
नर्मदा बरोबर म्हणते प्रीती. सुखिया काकांना आपण गरीब नाही आवडत. त्यांच्याकडे पैसा श्रीमंती याची कमी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सुखिया काकांना त्यांच्या पैशांवर खूप घमंड आहे.
तुम्ही एकदम बरोबर बोलला. सुखिया काकाचे घरची लोकं तर पूर्ण गावाच्या गरिबांना खूप बेइज्जत करतात. ते तर गरिबांच्या मुलांना आपल्या घरच्या बाहेर खेळायला पण देत नाहीत.
हे तर काहीच नाही नर्मदा. एक दिवस मला खूप तहान लागली होती. मी सुखिया काकांकडून फ्रीजचं थंड पाणी काय मागितलं, मला त्यांनी ह्या गोष्टीवर इतकं बेइज्जत केलं.
तरी पण तुम्ही त्यांच्याच वीटभट्टीवर काम करता.
नाईलाज आहे आपला नर्मदा. आपल्याला परिवाराचं पोट पोसायचं आहे, नाहीतर सुखिया काकासारख्या क्रूर माणसाकडे कोण काम करणार?
प्रीती आपल्या बाबांचं बोलणं ऐकून शांत झाली. तेव्हा तिच्या कानामध्ये बाहेरून आईस्क्रीमवाल्याची आवाज पडली.
थंडी थंडी आईस्क्रीम घेऊन घ्या. माझी आईस्क्रीम एक वेळा खाल तर मनाली सारखी वाटेल तुम्हाला.
प्रीती बाहेर त्या आईस्क्रीमवाल्याकडे जाऊन बोलली, एक आईस्क्रीम मला पण द्या ना हो काका. आईस्क्रीमवाल्याकडे महागडी आईस्क्रीम होती. त्याला माहीत होतं की प्रीती ते आईस्क्रीम कोण नाही घेऊ शकत.
माझ्याकडे 1 किंवा 2 रुपयेवाली आईस्क्रीम नाही आहे.
म्हणजे काय?
अगं, माझ्या आईस्क्रीमची सुरुवातच 100 पासून आहे. दे मला 100 दे आणि आईस्क्रीम घेऊन जा.
तेव्हा रमेश आणि त्याची बायको प्रीतीजवळ येऊन उभे राहतात. बाबा, मला पण आईस्क्रीम खायची आहे.
बाळा, ही आईस्क्रीम खूप महाग आहे. माझ्याकडे एवढे पैसे नाहीत की मी तुला ही महागडी आईस्क्रीम देऊ शकेल.
तुम्ही मला स्कूलला पण नाही पाठवलं, मी काहीच नाही बोलले, पण काय तुम्ही मला एक आईस्क्रीम पण नाही देऊ शकत? ऐका ना हो, माझ्या मुलगीचं गेल्या काही दिवसापासून आईस्क्रीम खाण्याचं खूप मन आहे.
तुला तर माहीत आहे नर्मदा, या आईस्क्रीमची सुरुवातच 100 पासून होते. मी 100 रुपयाची आईस्क्रीम कशी विकत घेऊ शकतो? माझ्या दिवसभराची कमाईच 50पेक्षा कमी आहे.
तुम्ही हे विचार करा ना हो, जेव्हा आपली मुलगी मोठी होईल तर ती आपल्याबद्दल काय विचार करेल की तिच्या आईवडिलांची औकात आईस्क्रीम खाडवण्याची पण नव्हती.
ठीक आहे नर्मदा, तू चिंता नको करू. मी आजच सुखिया काकांकडून काही पैसे ॲडव्हान्स मागून घेईल आणि आपल्या बाळाला उद्या ही आईस्क्रीम नक्की घेऊन देईल.
आपल्या बाबांचं बोलणं ऐकून प्रीती खुश झाली आणि रमेश कामाला निघून गेला. संध्याकाळी आपलं काम संपवून रमेश सुखिया काकांना बोलला,
मला 100 रुपये ॲडव्हान्स हवे आहेत. काय, 100 रुपये ॲडव्हान्स? तुला भला ॲडव्हान्सची काय गरज पडली रे? ना तुझ्या घरात पंखा आहे ना वीज. डाळ भाजीच्या ऐवजी तू काही खात पण नाही. माझ्या पोरी प्रीतीला आईस्क्रीम खायची खूप इच्छा आहे. ओ अवे, आईस्क्रीम तर 5-10 रुपयाची येते, त्यासाठी 100 रुपये ॲडव्हान्सची काय गरज आहे? तिला महागडी आईस्क्रीम खायची आहे. तुझं डोकं तर ठीक आहे? तू तिला सांगितलं नाही की तुझी अवकात 50 रुपयाची आईस्क्रीम खाऊ घालायची पण नाही आहे. चल जा इथून. काय जमाना आला आहे. पहिलेचे लोक जेव्हा बीमार पडायचे तेव्हा पैसे ॲडव्हान्स मागायचे आणि आज हा आईस्क्रीम खायसाठी ॲडव्हान्स मागतोय.
रमेश डोळ्यात पाणी घेऊन निराश होऊन गपचूप परत आपल्या घरी गेला. पुढच्या दिवशी तोच आईस्क्रीमवाला परत आवाज लावायला लागला. प्रीती एकदम आनंदात आपल्या बाबाशी बोलली, बाबा, तुम्ही काल वचन दिला होता ना की तुम्ही मला आईस्क्रीम नक्की खाडवणार?
नाही बेटा, सुखिया काकांकडून मी पैसे मागितले होते पण त्यांनी नाही दिले.
पण मला आईस्क्रीम खायची आहे. तुम्ही तर काल म्हटला होता की तुम्ही आज मला आईस्क्रीम नक्की खाडवणार. हट नको करूस बाळा, तुझ्या बाबांकडे खरंच अजिबात पैसे नाही आहेत. रमेश आणि नर्मदा कामाला जातात, पण प्रीतीच्या मनात आईस्क्रीम खाण्याची खूप इच्छा होती. हे घ्या काका, माझ्या गुल्लकचे सगळे पैसे घ्या आणि मला आईस्क्रीम द्या. आईस्क्रीमवाल्यानी जेव्हा प्रीतीचा तो गुल्लक पाहिला तर त्याच्यामध्ये जेमतेम 3 किंवा 4 रुपयेच होते.
अरे, एवढ्या पैशांमध्ये ही आईस्क्रीम नाही येत, जा इथून. रोज रोज दिमाग खराब करायला येते. अरे, जेव्हा तुझ्या बापाची अवकात नाही आहे आईस्क्रीम खाऊ घालायची तर का जिद्द करतेस? चूक माझी आहे, मला तुमच्या भिकाऱ्यांच्या मोहल्ल्यामध्ये यायलाच नव्हतं हवं.
प्रीती खूप दुखी झाली. ती एका झाडाखाली रडायला लागली. पण जसंच प्रीतीच्या डोळ्यातले ते अश्रू जसंच त्या झाडाच्या खाली पडले, गुलाबी रंगाचा एक धूर बाहेर आला आणि त्यातून एक खूप सुंदर पुरुष, ज्याचे पंख पण होते, तो तिथे हसत प्रीतीच्या समोर उभा राहिला. कोण आहेस तू?
घाबरू नकोस प्रीती, मी देव आहे जो ह्या झाडात वर्षांपासून बंदी बनून होतो. वर्षांपूर्वी मी पण एक माणूस होतो. एक दिवशी मी चुकीने एका साधूची तपस्या भंग केली. त्या साधूनी मला श्राप देऊन दिला. त्याच्या श्रापाच्यामुळे मी प्रत्येक 100 वर्षांनंतर वेगवेगळ्या योनींमध्ये परिवर्तित होऊन जातो. की जेव्हा कोणता गरीब ह्या झाडाखाली आपले अश्रू पाडेल तर तू त्याच्या सहायता करून ह्या झाडाच्या बंधनातून मुक्त होऊन जाशील. तुझी सहायताच माझ्या मुक्तीचा मार्ग आहे. तुझे अश्रू खूप किमती आहेत, यांना अशा प्रकारे नको व्यर्थ करू.
प्रीतीने पूर्ण घटना सुंदर देवला सांगितली. देवला प्रीतीची ही गोष्ट ऐकून खूप वाईट वाटले.
चिंता करू नकोस, आपल्या घरी जा. उद्या तुझ्या आवडीची आईस्क्रीम स्वतः चालून तुझ्याकडे येऊन जाईल.
एवढं बोलून देव तिथून गायब झाला आणि प्रीती आनंदात आपल्या घरी निघाली. सकाळी प्रीती आईस्क्रीमवाल्याचं वेट करत होती, तेव्हा अचानक प्रीतीच्या घरच्या वरती हवामध्ये उडता उडता 4 ड्रोन आले होते. बघताच बघता त्या ड्रोनमधून खूप सगळ्या महागाच्या आईस्क्रीम पडायला लागल्या. प्रीती खुश झाली आणि आपल्या बाबांना बोलली, बघा ना बाबा, किती सगळे आईस्क्रीम्स.
अरे, ह्या तर खूप साऱ्या आईस्क्रीम आहेत, पण कोणी पाठवल्या?
प्रीतीने सगळी घटना आपल्या बाबांना सांगितली. प्रीतीने पोट भरून आनंदात खूप सगळी आईस्क्रीम खाल्ली आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर ती आपल्या बाबांना बोलली, बाबा, मी ह्या आईस्क्रीम आपल्या मैत्रिणींना पण खाडवणार आहे. त्या दिवसानंतर रोज सकाळी सकाळी प्रीतीच्या घरच्या वरती ड्रोन फिरायला लागतात आणि खूप सगळे आईस्क्रीम प्रीतीच्या अंगणात पडायला लागतात. प्रीती गरिबांना फुकटमध्ये आईस्क्रीम खाडवायला लागते आणि बाकीची आईस्क्रीम रमेश बाजारात विकायला घेऊन जातो. काही दिवसानंतर तोच आईस्क्रीमवाला गावाच्या त्या सुखिया काकाकडे जाऊन बोलला,
गावाच्या एका मुलाकडून मी ऐकलं आहे की रमेशच्या घरी आईस्क्रीम त्या झाडवाल्या देवानी केला आहे. माझा तर पूर्ण धंदा चौपट झाला. काही करा सुकिया काका, हो, मला पण माहीत आहे, पण मी काय करू शकतो? मला पण रमेशला बघून खूप ईर्ष्या होते. तू एक काम का नाही करत? जर तुला सगळी घटना माहीतच आहे तर तू पण त्या झाडाखाली जाऊन दोन अश्रू पाडून दे. होऊ शकतं की तो देव तुझ्यावर पण तरस खाऊन आईस्क्रीम तुझ्या घरी पाठवून देईल. आणि हो, जर तो देव तुझ्यासमोर आला तर त्या देवाला म्हणशील की थोडेफार आईस्क्रीम माझ्या घरी पण पाठवून द्या.
आईस्क्रीमवाल्याला सुखियाचं बोलणं खूप आवडलं. तो लगेच जाऊन त्या झाडाच्या खाली रडायला लागला की अचानक तिथे देव त्याच्या समोर येऊन बोलला.
काय झालं? तू का रडतोयस?
आईस्क्रीमवाला आपले मगरचे अश्रू वाहून आपल्या गरिबीची पूर्ण गोष्ट सांगायला लागला.
तू बिलकुल योग्य वेळेवर आला आहेस. आज माझा मुक्तीचा दिवस आहे. तू चिंता करू नकोस. तुझ्या घरी आणि ज्याने तुला पाठवलंय त्याच्या घरी ड्रोनद्वारा आईस्क्रीम पोहोचून जाणार.
एवढं बोलून देव गायब झाला. आईस्क्रीमवाल्याने आनंदात पूर्ण घटना सुखिया काकाला सांगितली. आणि दुसऱ्या दिवस त्या दोघांच्या घरावर पण ड्रोन उडायला लागले, पण त्यामधून आईस्क्रीमच्या जाग्याटी छोटे छोटे बर्फाचे गोळे बरसायला लागले, ज्यामुळे सुखियाच्या घराला खूप नुकसान झालं. हे ते तोच हाल त्या आईस्क्रीमवाल्याचा पण झाला होता. सुखिया बर्बाद झाला होता आणि आईस्क्रीमवाल्याचा पण हाच हाल झाला होता. म्हणजे वाईट कर्मांचा वाईट परिणाम. Koo Koo TV.